शहरात तलवारी घेऊन दहशत माजविणाऱ्याला क्राइम ब्रांच युनिट एकचा दणका. नाशिक, दिनांक पंचवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखा युनिट एक कडील पोलीस हवालदार योगीराज गायकवाड यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली. किरण शिंदे, राहणार म्हसरूड गाव, नाशिक याच्या ताब्यात दोन लोखंडी तलवारी असून तो सदर भागात दहशत पसरवीत असल्याची बातमी मिळाली. सदर बातमी गुन्हे शाखा युनिट एकचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना देऊन त्यांनी पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस उपनिरीक्षक सुदाम सांगडे, पोलीस हवालदार योगीराज गायकवाड, पोलीस हवालदार देविदास ठाकरे, पोलीस हवालदार उत्तम पवार, पोलीस हवालदार प्रशांत मरकड, पोलीस हवालदार प्रदीप म्हसदे, पोलीस हवालदार संदीप भांड, पोलीस नाईक विशाल देवरे, पोलीस अंमलदार जगेश्वर बोरसे, पोलीस हवालदार सुकाम पवार तयार करून त्यांना मार्गदर्शन करून रवाना केले. शिंदे गल्ली, संभाजी चौक, म्हसरूडगाव, नाशिक येथे सापळा लावून मिळालेल्या बातमीप्रमाणे संशयित किरण हरिश्चंद्र शिंदे, वय एकतीस वर्ष, राहणार शिंदे गल्ली, संभाजी चौक, म्हसरूड गाव, दिंडोरी रोड, नाशिक यांच्या ताब्यातून दोन हजार रुपये किमतीच्या दोन तलवारी हस्तगत करण्यात आल्या. सदर इसमाविरुद्ध म्हसरूड पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल केला असून सदर इसमास पुढील कारवाई कामी म्हसरूड पोलीस ठाणे यांचे ताब्यात देण्यात आले. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, म्हसरूड.